नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे गोपाळकाला. गोपाळकाला वर्षातून 2 वेळा केला जातो. एक म्हणजे पंढरपूरच्या आषाढी वारीनंतर येणाऱ्या पौर्णिमेला गोपाळकाला करतात. याचबरोबर कृष्ण जन्माष्टमीनंतर येणाऱ्या दहीहंडीला सुद्धा गोपाळकाला केला जातो. खरं तर हे दोन्ही उत्सव पावसाळ्यात येतात आणि पावसाळ्यात पचनशक्ती मंद असते. अशा वेळेला पचायला हलका, शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवणारा गोपाळकाला नक्की करून बघा. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप प्रथा, परंपरा आणि सायन्सचा उत्तम मेळ असणारा गोपाळकाला करण्याची प्रोसेस. आणि यासाठी एका भांड्यात लहान वाटीने एक वाटी नेहमीचे जाड पोहे घ्यायचे. यात पाणी ओतायचं आणि एकदा हे पोहे धुवून सगळं पाणी काढून टाकून धुतलेले पोहे 5 मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. आता एका पसरट भांड्यात मोठ्या वाटीने एक वाटी भरून ज्वारीच्या लाह्या घ्यायच्या. ज्वारीच्या लाह्या बाजारात अगदी सहज मिळतात आणि या ज्वारीच्या लाह्या पचायला हलक्या फुलक्या अशा असतात. आता बाजूलाच भिजवून ठेवलेले पोहे हाताने थोडे सुट्टे करायचे आणि लाह्यावर घालायचे. चवीला गोड आणि घट्ट असणारं एक वाटी दही एका भांड्यात घ्यायचं, चमचाने थोडं फेटायचं आणि यावर ओतून मिक्स करायचं. दही चांगलं मिक्स झालं की आता यात मूठभर भाजलेले शेंगादाणे आणि एक मध्यम आकाराची काकडी साल काढून बारीक तुकडे करून घालायची. याचबरोबर एक लहान वाटी डाळिंबाचे दाणे आणि अर्धी किंवा एक वाटी बारीक कट केलेलं सफरचंद घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. चवीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं आणि यावर फोडणी घालण्यासाठी म्हणून गॅसवर एक लहान कढई ठेवायची. कढईत एक चमचा किंवा गरजेनुसार तूप घ्यायचं आणि तूप व्यवस्थित गरम झालं की यात पाव ते अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग पावडर, एक चमचा हिरव्या मिरचीचे तुकडे आणि एक चमचा किसलेलं आलं घालून थोडा वेळ सगळं चांगलं तुपात परतायचं. आता गॅस बंद करायचा आणि तयार झालेली फोडणी तयार होणाऱ्या गोपाळकाल्यात ओतून मिक्स करायची. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं. आता इथे सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. याचबरोबर यात किसलेलं ओलं खोबरं, लोणचं, चुरमुरे किंवा इतर काही फळं यात मिक्स करायचे असतील तर करू शकता. naivedya, प्रसाद आणि इतर वेळेस खाण्यासाठी देखील हा गोपाळकाला नक्की करून बघा. पचायला हलका फुलका, पौष्टिक, शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवणारा गोपाळकाला तयार झालेला आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.